आपण पाहत आहात केज किसान न्यूज, प्रखर विचारांचे एकमेव न्यूज नेटवर्क.
हा जनतेच्या वतीनं मोर्चा अठ्ठावीस तारखेला निघणार आहे. पुन्हा पुन्हा त्याच विषयाकडे येतो की एका लेकीनं आपल्याला हाक मारली आणि हाक मारताना तिने सांगितलंय माझ्या बापाला न्याय मिळाला पाहिजे, त्यासाठी सगळेजण मोर्चात या. मग आता समोर कोण आणि मागं कोण हे आपण नाही बघायचं, आपण समोर ठेवायचा फक्त आपले संतोष भाई. बाकी समोर कोण आहे, मागं कोण आहे, पुढं कोण आहे हे डोक्यात नाही ठेवायचं. आपण प्रत्येक जण जातोय तो संतोष भैयासाठी जातोय, न्यायासाठी जातोय, आपल्या लेकीनं आपल्याला हाक मारली याच्यासाठी जातोय. हे जिल्ह्यातल्या सगळ्या बांधवांनी ही गोष्ट लक्षात ठेवा. तुमचे पक्ष जर याच्यात आणत बसलात, तुम्हाला मान पान जर याच्यात आणत बसलात तर तुम्ही एका लेकीला काय न्याय देणार आहे असा अर्थ जिल्हाभर जाणार आहे, राज्यभर जाणार आहे. कोणात जर काही कुजबूज असेल तर ती सोडून द्या, कारण मी त्याच लेकीच्या दारातून बोलतोय. म्हणून त्या लेकीनं हाक मारली, कोणीही विचार करू नका. सगळ्याच्या सगळ्या जनतेनं अठ्ठावीस तारखेच्या मोर्चात सहभागी व्हा. हे माझं जाहीरपणानं या राज्यातल्या आणि बीडमधल्या बांधवांना आहे. लेकीची हाक, तिचा शब्द कोणी खाली पडू देऊ नका. तुमचं राजकारण बाजूला ठेवा आणि तिने हाक तुम्हाला मारली तिच्या हाकेला ऊ देऊन सगळ्यांनी, मग तो पक्ष असेल, काय काय असेल, तो कोणी पण असेल.